Kolhapur शहरामध्ये ज्या पद्धतीनं राजकीय घडामोडी सुरू आहेत, गद्दार सेनेचे आमदार राजेश क्षीरसागर काहीतरी म्हणाले की ठाकरे गटामध्ये कोण शिल्लक आहे का नाही, तर त्यांना मी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, ठाकरेंचा एक पैलवान त्यांना ऐकण्यात आलाय कित्येक वर्ष झाले. ईव्हीएमच्या माध्यमातून निवडून आलेल्या क्षीरसागरने अशा पद्धतीचं वक्तव्य करू नये. जर त्यांना सामोरे जायचं असेल तर आमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी बिंदू चौकामध्ये किंवा शाहू जन्मस्थळाच्या समाधीजवळ यावं आणि पब्लिकमध्ये बोलावं. एक 10 मिनिटं त्यांना वेळ द्या, 10 मिनिटं मला वेळ द्या. माझ्या प्रश्नांची उत्तरे ते देत, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं मी देतो. आता हा विषय मी संलग्न मांडला, ईव्हीएमशी संघटितच हा विषय आहे. ईव्हीएमच्या माध्यमातून निवडून आलेले Kolhapur जिल्ह्यातील अगदी चंद्रदीप नरके कशा पद्धतीनं गाडीवर चढले आणि राहुल पाटील निवडून आलेले चला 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 चला, मला कलेक्टरांच्याकडून मला लगेचच पोच पावती घ्यायची आहे की मी निवडून आलो, हा त्यांचा अट्टाहास सगळ्या Kolhapur जिल्ह्यातील जनतेनं बघितलेला. अहो, तुम्ही निवडून आल्यानंतर 2 दिवसांनी घ्या किंवा 2 वर्षांनी सर्टिफिकेट घ्या, सर्टिफिकेट तुमचंच आहे ना, मग गडबड कशाला त्या दिवशी केली गाडीवर चढून ती? म्हणजे यातून निष्पन्न झालेला आहे की यांचा घोळ हा सिद्ध प्राप्त झालेला आहे. यांच्यावर काँग्रेसच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून व इंडिया आघाडीच्या माध्यमातून जे आरोप ठेवलेले आहेत त्या आरोपामध्ये सत्यता आहे. एक ना एक दिवस ह्याच भाजपची सत्ता इम्रान खान सारखी होणार आहे. ज्या पद्धतीने इम्रान खानच्या मागे पाकिस्तानमधली स्थानिक जनता लागली, अगदी तशा पद्धतीने ही हिटलरशाही संपवण्याच्या विरोधात, भाजपच्या विरोधात Kolhapur ची जनता bjpच्या टॉपमोस्ट लीडरना ह्या भारत देशातून हाकलून लावल्याशिवाय राहणार नाही.